आपल्या मातीचा अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन हा 15 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. अंबाजोगाईमध्ये सतत बऱ्याच काळापासून कला व शैक्षणिक क्षेत्रामध्ये सातत्याने आयोजन करत असलेले प्रकाश बोरगावकर सर यांच्याकडूनच या अंबाजोगाई दर्शन जे काही वर्धापन दिनानिमित्त स्पर्धा आयोजित केलेली आहे त्याविषयी थोडंसं जाणून घेऊया आणि त्यानंतर त्यासोबतच समूह भजन जे आहे त्यामध्ये भजनी मंडळाला कसे आवाहन करतील हे त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊया.
नमस्कार, मी प्रकाश बोरगावकर. अंबाजोगाई दर्शन हे जे न्यूज चॅनल आहे ते जवळपास मला वाटतं आता 25 वर्ष या चॅनलला झालेली आहेत. आणि योग असा चांगला असा की या चॅनलची सुरुवात आपल्या मतदारसंघाच्या भाग्यविधात्या स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा, त्याचबरोबर स्वर्गीय विनायकरावजी मेटे, त्याचबरोबर भगवानराव बाप्पा शिंदे, म्हणजे या त्रिकुटाने म्हणजे त्यांच्या उपस्थितीमध्ये या अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलची सुरुवात झालेली आणि बघता बघता 25 वर्ष या न्यूज चॅनलला झाली म्हणजे. आणि 25व्या वर्षी आज आपण या न्यूज चॅनलच्या वतीनं ज्या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अर्थात या न्यूज चॅनलचे जे संपादक आहेत आमचे स्नेही मित्र सतीश मोरे, सातत्यानं अंबाजोगाईमध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ते सतत काम करत आलेले आहेत. म्हणजे परमेश्वर गीते आणि सतीश मोरे ही जोडगोळीच होती. म्हणजे मी 25-30 वर्षापूर्वी जे पाहत आलेलो आहे, सनम प्रोडक्शन म्हणून त्याच्या माध्यमातून ते नृत्य स्पर्धा असतील म्हणा, समूह असतील, वैयक्तिक असतील, अशा नृत्य स्पर्धा आयोजित करून युवा पिढीला म्हणजे व्यासपीठ मिळवून देण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलेलं होतं. आणि त्यानंतर पुन्हा आता काळ बदलला, वर्तमानपत्राच्या ऐवजी आता व्हिडिओ चॅनल म्हणजे यूट्यूब चॅनलची संख्या खूप वाढली आणि या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहण्यासाठी म्हणून सतीश मोरेंनी यूट्यूब चॅनल सुरू केलं, ते अंबाजोगाई दर्शन. आणि या अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून सुद्धा सतत ते सर्वसामान्यांचे प्रश्न असतील त्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम करतात. त्याचबरोबर सांस्कृतिक चळवळसुद्धा वृद्धिंगत व्हावी, कारण त्यांच्यामध्ये मुळात तोच गुण आहे की सांस्कृतिक क्षेत्रामध्येच ते सुरुवातीपासून वावरलेले आहेत. तर या 25 वर्षा झाल्याच्या निमित्ताने अंबाजोगाई दर्शनला जे समूह भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याचबरोबर समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. अर्थात आपली अंबाजोगाई म्हणजे एक मराठवाड्याचं पुणं आहे आणि वारकरी संप्रदायाची खऱ्या अर्थाने रुजवण, कारण 1250 वर्षापूर्वी मराठीची पहिली कविता आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये लिहिली गेली. मुकुंदराज स्वामींचा वारसा आपल्या अंबाजोगाईला आहे. विवेक सिंधू ग्रंथ त्यांनी याच ठिकाणी लिहिलेला आहे. त्याचबरोबर दासोपंतांच्या पासोड्या याच ठिकाणी लिहिल्या गेलेल्या आहेत, ज्या जगभर आज त्या म्हणजे त्याचं कौतुक होतं, ते वाचल्या जातात, त्याचा अभ्यास केला जातो. म्हणजे इतकी समृद्ध परंपरा आपल्या अंबाजोगाई शहराला आहे. त्यामुळं या समूह भजन स्पर्धा आता आम्ही मधल्या काळामध्ये सलग आम्ही समूह भजन स्पर्धा घेतलेल्याच आहेत आणि तो अनुभव पाहता की या Ambajogai Darshan या न्यूज चॅनलच्या ज्या स्पर्धा होणार आहेत या स्पर्धेला मला वाटतं की आता सतीशरावनी खरं तर स्पर्धेसाठी समूह भजनासाठी किती कालावधी दिला आहे मला आणखी नक्की माहिती नाही, पण एक सांगू शकतो की तो कालावधी त्यांना पुरणार नाही हे नक्की आहे. कारण स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या संघांची संख्या खूप असणार आहे, कारण सगळेच उत्सुक आहेत. त्यांना व्यासपीठ या निमित्तानं उपलब्ध होत आहे आणि या व्यासपीठाच्या निमित्तानं याच्यामध्ये जे नियम आपण ठेवतो ना त्या नियमामुळं त्यांना आणखीन चालना मिळते आणि ज्याला आपण म्हणतो ना इम्प्रूव्हमेंट, भजन तर आहेच ते, ईश्वराची आराधना करणं म्हणा किंवा ईश्वर प्राप्तीसाठी भजन करतो हे तर आहेच आहे, पण काळानुरूप भजन करत असताना सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून आपण जे काही नियम ठेवतो, आता याच्यामध्ये नियम जे ठेवले आहेत की प्रत्येक संघाला किमान 10 स्पर्धक असणं गरजेचं आहे. ते याच्यासाठी की त्या 10 कमीत कमी 10 असतील, त्याच्यापेक्षा जास्त कितीही चालतात. या सगळ्यांचा स्वर एकच आला पाहिजे, एकाच लयीमध्ये त्यांनी गायलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून आपण ह्या समूह स्पर्धेकडे बघतो. त्याचबरोबर 8-1 असणार आहे की इलेक्ट्रॉनिक वाद्याचा वापर करता येणार नाही. ते याच्यासाठी की पारंपरिक जे वाद्य आहेत आणि त्या पारंपरिक वाद्यावर जे भजन ऐकण्यात जो गोडी आहे, जो भक्तिभाव आहे, तो इलेक्ट्रॉनिक वाद्यामध्ये नसतो. त्याच्यामुळं आपण ते इलेक्ट्रॉनिक वाद्याला याच्यामध्ये नाकारलेलं आहे, म्हणजे की ठेवता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची अट सगळ्या भजनी मंडळांसाठी आहे की जो वेळ दिलेला आहे त्याच्यामध्ये अभंग, गवळण आणि भारूड हे 3 प्रकार त्यांना सादर करायचे. याच्या पाठीमागचा उद्देश तो असा आहे की अभंग आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत आहेत की अगदी संत चोखामेळापासून ते संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, जनाबाई आहेत. म्हणजे स्त्री पुरुष समानता ही वारकरी संप्रदायाचं सगळ्यात मुख्य म्हणजे अंग आहे. तुम्ही कुठल्याही संताची रचना घ्या, त्याच्यात बंधनकारक नाहीये, पण तो पहिला अभंग घ्यायचा आहे तुम्हाला, त्यानंतर आपण दिली ती गवळण.
गवळण याच्यासाठी की जवळपास सगळ्या संतांनी गवळणी लिहिलेले आहेत म्हणजे, आणि त्याच्यामध्ये कृष्ण भक्तीचं विशेष करून म्हणजे की आपण पांडुरंगाची तर आराधना अभंगाच्या माध्यमातून होणारच आहे, विठ्ठलाची, पण कृष्णाची सुद्धा आराधना आपण या माध्यमातून होणार आहे, गवळणीच्या माध्यमातून. आणि तिसरं म्हणजे की भारूड सादर करायचं. ते भारुडाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण ते भारूड गाथ्यातलंच असावं किंवा एकनाथी भारूड असावं अशी अट नाही आहे आपली. ते भारूड स्वलिखित असेल तरी सुद्धा चालेल, काही अडचण नाही. पण भारूड ठेवण्यामागचा उद्देश जो आहे की भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन होतं. भारुडाचा विषय असतो हुंडाबळी किंवा पाण्याचा काटकसरीने वापर करा, पर्यावरण संवर्धन असू शकतं, म्हणजे स्त्री पुरुष समानता हे असू शकतं. म्हणजे असे अनेक विषय त्या भारुडाच्या माध्यमातून या भजनी मंडळांना मांडण्यासाठी हे व्यासपीठ आहे. आणि माझ्या जे माहितीत आता आलंय की अनेक संघांची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे मला जसा काही निरोप येतोय त्याच्यावरनं मला माहिती आहे असं की अनेक संघांनी तयारी सुरू केली आहे, त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहेत आणि चढाओढीवर सगळे त्या ठिकाणी सादरीकरण करतील. त्यामुळं अंबाजोगाई दर्शननी हा जो काही प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार केला आहे, हा प्लॅटफॉर्म मला वाटतं की खूप महत्त्वाचा आहे. आम्ही नेहमीच म्हणतो ना की इतर सगळे कामं तर होतच राहतात, पण माणसांची सांस्कृतिक भूक भागवणं हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं असतं. पैसा, विकास ह्या गोष्टी चालत राहतात, पण मानसिक ज्याला आपण शांतता म्हणतो ना, ते सांस्कृतिक चळवळीतनं म्हणजे माणसाला मिळते. आणि कुठल्याही शहराचं जे मोठेपण म्हणा किंवा जे शांतता आहे ना, ते त्या शहरातली सांस्कृतिक चळवळ कितपत जिवंत आहे याच्यावर त्या शहराचं शहरपण अवलंबून असतं. आणि मला वाटतं सतीश मोरे हेच महत्त्वाचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून करत आहेत की Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ज्या स्पर्धा अंबाजोगाईमध्ये संपन्न होत आहेत, खरं तर करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण स्पर्धा घेणं हे धाडसाचं काम आहे आणि ते धाडस त्यांनी या अंबाजोगाई दर्शनच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी दाखवलंय. आणि या स्पर्धा निश्चितपणे यशस्वी होणार आहेत. इतका स्पर्धकांचा सहभाग असणार आहे की त्यांना वेळ कमी पडेल याची मला खात्री आहे. म्हणजे आजपर्यंत मी जे काही अनुभव घेतोय त्याच्यावरनं मला ती खात्री आहे. या संपूर्ण स्पर्धेला, अंबाजोगाई दर्शनला म्हणजे माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांना स्पर्धेसाठी जे जे काही सहकार्य आमच्याकडनं लागेल ते पूर्ण सहकार्य आम्ही त्या ठिकाणी करायला सदैव तत्परच असणार आहोत, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि एक दुग्ध शर्करा योग असा आहे की 15 ऑगस्टला स्पर्धा आहे, भजन स्पर्धा आहे आणि 15 ऑगस्ट दिवशीच गोकुळाष्टमी आहे. त्यामुळं गवळण हा प्रकार आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये या स्पर्धेमध्ये आपण ठेवलेलाच आहे. म्हणजे तुम्हाला कृष्णाचं सुद्धा त्याच दिवशी आराधना करताय ना, ऑलरेडी ती होऊन जाणार आहे तुमच्याकडनं या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि भारुडाच्या माध्यमातून तसे विषय तर खूप आहेत असे, पण 15 ऑगस्ट आहे, आपण देशभक्ती हा सुद्धा विषय आपण भारुडाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. म्हणजे सगळ्याच अर्थाने दुग्ध शर्करा योग. आणि सगळ्यात आणखीन एक सगळ्यात मोठा योगाचा की ज्या स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा यांनी या Ambajogai Darshan न्यूज चॅनलची त्यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात झाली. विशेष म्हणजे 15 ऑगस्ट दिवशी त्यांची जयंती आहे. म्हणजे सगळे योग एकत्र जुळून येत आहेत म्हणजे, आणि हाच सगळ्यात मोठा म्हणजे आनंद आणि समाधान आहे.